अ, सकाळी चार वाजेपासून आरती अ, सुरू झालेली आहे आणि अ, तेव्हापासूनच भाविकांचा ओघ मोठ्या प्रमाणावर आहे. आमचा बंदोबस्त सकाळी तीन वाजेपासून लागलेला आहे. सर्व अ, हिंगोलीकर, इथले संस्थांचे सदस्य आणि सर्व आलेल्या भाविकांच्या सेवेमध्ये आहेत. स- आपण बघताय की व्यवस्थित रांग लागलेली आहे आणि बंदोबस्त सुरू आहे. सर्वांना आनंदाने चांगल्या पद्धतीने दर्शन घेता यावे यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
आपण सुद्धा दोन दिवसापूर्वी दर्शन घेतलेलं आहे, आपली काय भावना होती?
अ, चिंतामणी गणपतीच्या बाबत सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय चांगली आस्थेने लोक येऊन दर्शन घेत आहेत. त्याच्या मोदकाच्या प्रसादासाठी बाहेरून बरेच फोन येत आहेत की आम्हाला हे प्रसाद घेऊन ठेवा. तर या आस्थेच्या उत्सवात सर्वांनी चांगला सहभाग घेतलेला आहे असं दिसून येत आहे.
सर, आपला दोन दिवसापासून हा तगडा बंदोबस्त आहे. किती अधिकारी कर्मचारी क- तैनात आहेत?
आमच्याजवळ पाचशे अ, अ, अधिकारी इथले आहेत. त्यानंतर एक S R P F company आहे. त्यानंतर अ, बाहेरून दहा पोलीस अधिकारी आणि एक डी वाय एस पी आलेले आहेत. अशाप्रमाणे जवळजवळ सहाशे लोकांचा बंदोबस्त लागलेला आहे.
आता बाहेर गावांचे भक्त येत आहेत, त्यांना आपण काय आवाहन करसाल पार्किंगसाठी?
अ, बाहेर गावाच्या अ, भक्तांसाठी आमचं आव्हान आहे की जे पार्किंग प्लेसेस दिलेले आहेत तिथेच पार्क करावे. अ, लोकांमध्ये वाहनं आणू नयेत आणि लहान मुलांना, आपल्या ज्येष्ठांना सांभाळावं. तसेच कुठेही काही आवश्यकता पडल्यास पोलीस आहेत, त्यांना मदतीसाठी अ, कॉल करावं.
कुठला डायल क्रमांक आहे आपल्याकडे?
आपलं एकशे बारा आहे आणि आम्ही इथं अ, जवळजवळ शंभर मीटरवर प्रत्येक अंमलदार आहेत, त्यांना संपर्क केला तरी आम्ही मदतीस तयार आहोत.